आ, तर त्यांनी चच्मा काढून बघावा मी जर ढुसणे आणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही ते काय म्हणले का नाही मी नाही ऐकलं पण आणखीन तर काय मी त्यांना कधीच विरोधक मानलेला नाही समाजालाही नाही पूर्ण त्यांनाही नाही बघतो मी वास मी ऐकतो स्वतः शेवटी त्यांना आता पुन्हा त्याचकडे लिहायचं असेल तर त्याला काय मराठ्यांचा नावे लाजे म्हण नाव न ना घेता रोख मात्र असं हो देखील चर्चा केली जाते की के, एका सभेमध्ये दोन तीन सभेमध्ये तेच सांगितलं की सभा करून उपोषण करून आरक्षण भेटत नसतं त्याच्यासाठी कायद्याच्या चौकटीतून जावं लागतं आणि ते राज्य सरकारने द्यावं असं देखील त्यांचं पुढचं स्टेटमेंट होतं की राज्य सरकारने तो आरक्षणाचा प्रश्न आहे तो मार्गी लावा या निवडणुकीचा आणि मराठ आरक्षणाचा काही संबंध नाही आता तो केंद्रकाची ही निवडणूक आहे आणि राज्याचा म्हणजे हा विषय आहे आरक्षणाचा विषय नाही ते कोकणचा आहे काय हे मराठ्यांना चांगला माहिती आहे केंद्राचं आहे के ते के ना? का नाही राज्याचं आहे का नाही त्यांनी नाही सांगण्याचं आवड जर त्यांची अशी भाषा असेल मराठ्यांच्या आरक्षणाच्या बद्दल किंवा तसं हिनून जर आरक्षणाविषयी उपोषणाविषयी बोलायचं असेल मिळत नसतं हे जर त्यांना हिनून बोलायचं असत तर त्यांनी त्याच काढून बघावा एकदा मिळालं आहे की नाही आणि राहिलेलं बी मिळतंय का नाही उपोषण करूनच माझ्या समाजाला मिळाले आत्तापर्यंत सव्वा करोड मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं ले माझ्या उपोषणामुळेच झाले आणि पुढच्या उपोषणामुळे सभामुळं राहिलेलं सुद्धा मिळणार आहे पण उगाच ढुसणे आणू नका मना विनाकारण मी जर ढुसणे आणायला लागलो ना तर मग मी कोणाला ना सोडित नाही उगाच मी तुमच्या वाट्याला गेलेलो नाही माझ्या वाट्यावर यायचं नाही मी आत्तापर्यंत कसलाच बरोबर शब्द आणखीन काढलेला नाही ना? की ते वाईट आहेत का चांगले आहेत का कसले आहेत बळच जर मग अंगावर घ्यायचा प्रयत्न केला तर मी मागासारखं नाही कारण पूर्वी वेगळं होतं माझा समाज एक नव्हता हां तुमचं साधत होतं हां आम्हाला आमच्यावर अन्याय करायला ते करायला माझा समाज एक आहे आता आता अन्याय खपून घेत ना ऐकत बी नसतं देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो हो। आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका